कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात मोठी नागपंचमी वाघापूर या गावात साजरी केली जाते. तर ही नागपंचमी का साजरी केली जाते, तर ते आपण पाहूयात. या गावात एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी व्याघ्रासूर नावाच्या राक्षसाने या भागावर वर्चस्व केले होते आणि येथील प्रजेला अतिशय त्रास देत होता. तो एक महादेवाचा निस्सीम भक्त होता आणि महादेवांकडून एक वर मागून घेतला होता. तो कोणतेही रूप धारण करू शकत होता, त्यामुळे त्याला युद्धात हरवणे एकदम कठीण होते. केदारनाथ म्हणजे ज्योतिबा आणि त्याचा सेनापती भैरवनाथ यांच्यावर व्याघ्रासुराचा पराभव करण्याची जबाबदारी सोपवली. यांच्यामध्ये घनघोर युद्ध सुरू झाले. व्याघ्रासूर विविध रूपे धारण करू लागला. ज्योतिबा मात्र चतुर होते. त्यांनी भैरवनाथांना याची अगोदरच कल्पना दिली होती. त्यावेळी केदारनाथांनी भैरवनाथ या सर्पाचे रूप घेऊन बेडूक रूपात असलेल्या व्याघ्रासुराला गिळून टाकायला सांगितले. अशा तऱ्हेने व्याघ्रासुराचा अंत झाला. त्यावेळीपासून इथे सर्पाला महत्त्व आले. म्हणून वाघापूर या गावात प्राचीन काळापासून दरवर्षी नागपंचमी अगदी उत्साहात साजरी केली जाते.